नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी. पी एम नमस्कार, संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले. तर अशा प्रकारे अनेक व्हिडिओज पाहायला मिळतील. या दहा जिल्ह्यांमध्ये पैसे जमा झालेले आहेत. त्याचबरोबर आज दुपारपासून हप्ते वाटप सुरू होणार आहे. तर असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती व्हायरल होत आहेत. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीच नुकतीच घोषणा केली की लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आठ दिवसांमध्ये पैसे जमा होणार आहेत.
आज माझ्या लाडक्या बहिणी इथं बसल्यात. मला या सभेच्या निमित्तानं सांगायचं आहे, कालच मी इथं परतूर मंठाला येत असताना तीन हजार पाचशे कोटी रुपयाच्या चेकवर सही केली. आठ दिवसात माझ्या बहिणींना पैसे मिळणार आहेत, फेब्रुवारीचे पैसे मिळणार आहेत.
तर अशा प्रकारे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत, तर यांनी चेकवरती सही केली आहे आणि लवकरच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आठ दिवसात पैसे जमा होणार आहेत अशी घोषणा केली. तर येत्या आठ दिवसामध्ये कोणत्याही दिवशी हे पैसे जमा होऊ शकतात. तर या संदर्भात निश्चित अशी तारीख देण्यात आलेली नाही. तर त्यांनी असं देखील सांगितलं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तब्बल पाच लाख बहिणी आहेत या अपात्र ठरलेल्या आहेत आणि पाच लाख बहिणींमध्ये ज्यांची संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत दुबार नोंदणी आहे, याचबरोबर लाडक्या बहिणींच्या योजनेअंतर्गत ज्यांनी चार चाकी वाहन ज्यांच्या घरामध्ये आहे आणि अशा लाडक्या बहिणी देखील आणि अशा लाडक्या बहिणी देखील या योजनेचा लाभ घेत होत्या. तर अशा एकूण सर्वच आणि काही लाडक्या बहिणी स्वतःहून अर्ज माघार घेत आहेत. तर अशा एकूण पाच लाख लाडक्या बहिणींना हा जो हप्ता आहे तो मिळणार नाही आहे आणि त्यामुळे ज्या खरोखरच पात्र लाडक्या बहिणी आहेत तर अशा सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये येत्या आठ दिवसांमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फेब्रुवारी महिन्याचा जो पंधराशे रुपयांचा हप्ता आहे तो जमा होणार आहे अशी स्पष्ट माहिती त्यांनी आपल्या भाषणामधून दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे, परंतु हप्ता अजून जमा झालेला नाही आहे. हप्ता जमा झाल्यानंतर तशी घोषणा देखील होईल आणि संपूर्ण माहिती देखील आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे इतर सोशल मीडियावरून आज हप्ता जमा झालेला आहे किंवा हप्ता लवकर जमा हप्ता जमा झालेला आहे किंवा हप्ता संध्याकाळी येईल, दहा जिल्ह्यांमध्ये हप्ते वाटप सुरू झाले आहे. तर अशा सर्व फेक मेसेजपासून सावध राहा आणि योजनांसंदर्भात सर्व अपडेट करता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.